श्रुती कुलकर्णी, आपण पाहता ABP Majha. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मेघदूत बंगल्याच्या गृहप्रवेशावेळी मंत्री Shambhuraj Desai आणि त्यांच्या मातोश्रींना अश्रू अनावर झाले. मेघदूत बंगल्यावर Shambhuraj Desai यांचं बालपण गेलंय. आजोबा स्वर्गवासी balasaheb desai यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना मेघदूत बंगला मिळाला होता. या दरम्यान मंत्री Shambhuraj Desai यांचा जन्म झाला. त्यामुळे पहिली पाच वर्ष Shambhuraj Desai यांनी बालपण याच बंगल्यात घालवलं. त्यानंतर आज तब्बल पंचावन्न वर्षांनंतर Shambhuraj Desai आपल्या मातोश्रींसह गृहप्रवेशादरम्यान आले असताना त्यांचे डोळे पाणावले. संपूर्ण देसाई कुटुंब देखील यावेळी भावूक झाल्याचं बघायला मिळालं. दरम्यान शंभूराज देसाईंच्या मातोश्री आणि शंभूराज देसाईंनी स्वतः काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
माझे आजोबा स्वर्गीय लोकनेते balasaheb desai साहेब राज्याचे गृहमंत्री असताना याच वास्तूमध्ये, याच बंगल्यामध्ये माझा जन्म झाला सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला आणि तेव्हापासूनच्या या बंगल्याबरोबरच्या आमच्या आठवणी, आमच्या परिवाराच्या आठवणी या ठिकाणी जोडल्या गेलेल्या आहेत.